हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? वेटरनरी अकोल्याच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर आज फायनल मेरिट लिस्ट आलेली आहे, म्हणजेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, किती विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे आपण ते पाहणार आहोत. यामध्ये काय काय आहे, रिजन कोट्यासाठी म्हणजे सत्तर टक्क्यासाठी किती विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत, त्यातल्या त्यात स्टेट कोट्यासाठी किती विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर किती विद्यार्थ्याचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत म्हणजेच ते इलिजिबल नाही आहेत या पुढच्या प्रोसेससाठी, हे आपण सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. या यानंतर आपण पाहणार आहोत सीट्स किती आहेत रिजन कोट्यासाठी आणि स्टेट कोट्यासाठी, कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, पुढची प्रोसेस काय आहे, कोणत्या विद्यार्थ्यांनी जायचं आहे आपण हे देखील थोडक्यात पाहणार आहोत. आणि शेवटचं काय आहे, बी एम एस किंवा बी डी एस किंवा बी एच एम एस या ठिकाणी ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट्स नाहीत तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे जर तुम्ही ही काउन्सिलिंग केली असेल, सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आणि हा अकोला वेटरनरी कॉलेजसाठी शेवटचा व्हिडिओ असेल, त्यानंतर पुढचे अपडेट तुम्हाला कमेंटमध्येच भेटत राहतील. ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. Okay, so guys, B V S C Akola government veterinary कॉलेजची फायनल मेरिट लिस्ट आलेली आहे. या यामध्ये नंतर रिजन कोटासाठी किती विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर स्टेट कोट्यासाठी किती विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर नॉन एलिजिबल म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत रिजन कोटा स्टेट कोटा आपण ते पाहणार आहोत. आणि पुढची प्रोसेस काय आहे, विद्यार्थ्यांना काय करायचं आहे आपण ते थोडक्यात पाहणार आहोत. आलं लक्षात तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आता आपल्याला काय पाहायचं आहे, रिजन कोटा सिटी स्टुडंट सत्तर टक्के, रिजन कोट्यासाठी किती सिटी आहे ते पाहणार आहोत आणि ते देखील सत्तर टक्क्यामधले आहेत आणि किती विद्यार्थी रिजन कोट्यामध्ये आलेले आहेत आपण ते पाहू. ठीक आहे, फर्स्ट सिटीज पाहू गाईज. सिटीज मी तीन व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, हा शेवटचा व्हिडिओ असेल तर सिटी सांगतो तुम्हाला जे विद्यार्थी रिजन कोट्यामध्ये आहेत म्हणजे सत्तर टक्क्यामध्ये आहेत. ठीक आहे, अकोला गव्हर्नमेंट वेटरनरी कॉलेजसाठी सत्तर टक्क्यामध्ये सिटी येणार आहे तेरा. कोणत्या कोणत्या आहेत ते पहा, सॉरी अकरा सिटी आहेत. हा, नागपूर, वर्धा, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुल भंडारा आणि वाशिम या अकरा सिटीमध्ये ज्या विद्यार्थ्यांची बारावी झालेली आहे, या अकरा सिटीमध्ये ज्या विद्यार्थ्यांची बारावी झालेली आहे असे विद्यार्थी रिजन कोट्यासाठी एलिजिबल आहेत. म्हणजेच ते विद्यार्थी सत्तर टक्क्याच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करतील. सत्तर टक्क्यामध्ये सत्तर टक्क्यामध्ये तुम्हाला एक साधारणतः पंधरा ते वीस मार्काचा फरक पडेल पडेल स्टेट कोट्याच्या कंपॅरिझनमध्ये. आलं लक्षात? त्यापेक्षा जास्तही पडू शकतो. आलं? यानंतर पुढचं पहा, Region कोट्यासाठी म्हणजेच रिजन कोट्यासाठी म्हणजे सत्तर टक्क्यासाठी किती विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत? तीनशे पन्नास तीनशे पन्नास विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत. रिजन कोट्याला किती देण्यात आलेले आहेत? छप्पन सीट्स देण्यात आले आहेत, छप्पन. लक्षात? आता सो गाईज, आता कॅटेगरी वाईज सीट्स कशा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत ते पहा. ठीक आहे, एस सी कॅटेगरीसाठी सात जागा आहेत, एस टी साठी चार, व्हीजे एक, एन टी बी साठी एक, एन टी टू साठी दोन म्हणजे एन टी टू साठी, आणि एन टी सी म्हणजे एन टी सी म्हणजे N T two, N T D साठी दोन, ओबीसी दहा, एसईबीसी नवीन कॅटेगरी सहा, ईडब्ल्यू एस सहा आणि ओपन साठी सतरा. टोटल छप्पन जागा अशा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत कॅटेगरी वाईज. लक्षात? ठीक आहे. आता काही नोट्स आहेत पहा. S B C S B C category S B C कॅटेगरीच्या विद्यार्थी यामध्ये नाहीयेत, एसबीसी साठी सीट नाहीये, पण त्या विद्यार्थ्यांनी नागपूरच्या कॉलेजला कॉल करायचा आहे. नागपूरचं वेटरनरी जे कॉलेज आहे त्या कॉलेजला कॉल करायचा आहे आणि त्यांना कन्फर्म करायचं आहे आम्ही ओबीसी मध्ये येऊ शकतो का, येस ऑर नो, आम्ही ओबीसी मध्ये काउन्सिलिंग करू शकतो का. आता सांगतो तुम्हाला, नागपूरच्या कॉलेजला कॉल करून कन्फर्म करा, चक्कर मारू नका. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, पुढची note, C category wise final merit list. आता गाईज फायनल मेरिट लिस्ट पहा, स्टेट कोट्याची स्टेट विद्यार्थ्यांनी, रिजन कोट्याची रिजनच्या विद्यार्थ्यांनी पहा. आलं लक्षात? यामध्ये तुमच्यावरी किती विद्यार्थी आहेत, तुमच्यावरी किती विद्यार्थी आहेत ते काउंट करा. आलं लक्षात? त्यानंतर डिसिजन घ्या की तुम्हाला या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय की नाही, जायचंय का नाही नागपूरच्या कॉलेजला व्हेरिफिकेशनसाठी. कारण की सीट सात दिलेले आहेत. म्हणजे आता समजा एस टी एस सी कॅटेगरीचा विद्यार्थी दहा नंबरला आहे, दहा नंबरच्या विद्यार्थ्यांनी जावं का? जायचं जायचं तुम्ही तुमच्या लिस्टप्रमाणे तुम्ही डिसिजन घ्या तुम्हाला जायचं आहे का नाही. कारण की छप्पन जागा आहेत तुमच्या कॅटेगरी वाईज, तर तुमच्या कॅटेगरीच्या वरी तुमचे किती विद्यार्थी आहेत पहा. जर त्या ठिकाणी दहा ते बारा आकडा असेल तर तुम्ही शंभर टक्के जा, पण पन्नास साठ असेल तर जाऊ नका, जाऊन काही फायदा होणार नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा note, P A P S T च्या विद्यार्थ्यांनी मात्र चेक करा तुमच्यावरी किती विद्यार्थी आहेत. भले तुमच्यावरी पाच असतील, सात असतील, दहा असतील पी ए पी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी, तर तुम्ही पाच सात दहा किती का असतील तर तुम्ही शंभर टक्के जागा आहे, शंभर टक्के जा. जास्त असेल तीस चाळीस असतील तर जाऊ नका, पण दहाच्या आत असेल तर शंभर टक्के तुम्ही जा. कारण की त्या विद्यार्थ्यांकडे एस टी कॅटेगरीची व्हॅलिडिटी नसेल किंवा P A P certificate valid नसेल, काहीही होऊ शकतं. त्यामुळे या दोन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के जा आणि पहा, चेक करा. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, स्टेट कोटा स्टुडंट म्हणजे तीस टक्के किती विद्यार्थी आहेत? सातशे चौतीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. सातशे चौतीस विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत तीस टक्क्यामध्ये. पण या ठिकाणी टोटली सीट्स किती आहेत? ऐंशी पैकी चोवीस जागा दिलेल्या आहेत स्टेट कोट्याला, चोवीस जागा. आता चोवीस जागा कशा कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत ते पहा. फर्स्ट एस सी कॅटेगरीसाठी फक्त तीन जागा, एस टी साठी दोन जागा, व्हीजे साठी एक जागा, एन टी वन साठी एक जागा, एन टी टू साठी एकच जागा, N T D N T D साठी जागा नाहीये. पण एन टी डी च्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? तिसऱ्या राऊंडला म्हणजे सोळा तारखेला पाहायचं आहे. जर जागा शिल्लक राहिली किंवा इकडची झाली तर, पण चान्सेस कमी आहेत. ठीक आहे. त्यानंतर ओबीसी पाच जागा, एसबीसी एसईबीसी एसईबीसी दोन जागा, ईडब्ल्यू एस दोन जागा आणि ओपन साठी सात जागा, म्हणजे अशा टोटल चोवीस जागा आहेत हा फक्त स्टेट कोट्यासाठी. कट ऑफ हा हाय जाईल. पुढच्या नोट्स पहा guys. Okay, note state quota cut off high, so check final merit list. State cut state कोट्याचा cut off हा हायच राहतो, तर तुम्ही फायनल मेरिट लिस्ट चेक करा आणि तुमचं डिसिजन घ्या, तुम्हाला व्हेरिफिकेशनला नागपूरच्या कॉलेजला जायचं आहे की नाही. आलं लक्षात? आता पुढचा टॉपिक पहा. सो गाईज, यानंतर आपण काय पाहणार आहोत? नॉन एलिजिबल विद्यार्थी म्हणजे किती विद्यार्थ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. आलं लक्षात? नॉन एलिजिबल रिजेक्ट झालेले फॉर्म किती आहेत? एक साधारणतः तीनशे नव्वद विद्यार्थ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत, तीनशे नव्वद विद्यार्थ्यांचे. आता या विद्यार्थ्यांचं काय आहे ते सांगेल तुम्हाला. सो गाईज, ह्या या विद्यार्थ्यांच्या लिस्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे नॉन एलिजिबल, त्या विद्यार्थ्यांची प्रोसेस संपलेली आहे. तर तुम्ही स्टडीवरती तुमचं तुमचं कॉन्सन्ट्रेट करा, तुम्ही पुढच्या काउन्सिलिंगसाठी एलिजिबल नाहीत. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचा टॉपिक पहा. पुढची note, final merit list check. Guys ते सांगतो तुम्हाला, शेवट फायनल मेरिट लिस्ट चेक करा आणि नागपूरच्या कॉलेजला पुढच्या राऊंडसाठी डेट्स वाईज जा, तुमच्या तुमच्या dates wise, state quota, region quota आणि बोथ कोटा जो काय असेल ते. आता डेट्स ह्या शॉर्टकटमध्ये सांगेल तुम्हाला. ठीक आहे. फर्स्ट पहिल्या राऊंडसाठी रिजन कोट्यांनी आठ तारखेला जायचं आहे आणि स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांनी नऊ तारखेला जायचं आहे. ते पण केव्हा? दहा ते अकराला जायचं आहे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन. आलं लक्षात? किती वाजता? अकरा वाजता, म्हणजे दहा ते अकराच्या दरम्यान तुमचं व्हेरिफिकेशन होईल, तर तुम्ही नऊ साडेनऊला कॉलेजला अवेलेबल राहा. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, सेकंड राऊंड रिजन कोटा म्हणजे बारा चार दोन हजार पंचवीस ला जायचं आहे आणि स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांनी तेरा चार पंचवीस ला जायचं आहे, ते पण सेम टाइम दहा ते अकराच्या दरम्यान नागपूरच्या कॉलेजला जायचं आहे. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर स्टेट कोटा आणि बोथ कोटा म्हणजे दोन्ही बोथ कोटा म्हणजे या राऊंडमध्ये ज्या जागा कॅन्सल होतील किंवा शिल्लक राहतील त्या सोळा तारखेला भरल्या जातील, सोळा चार दोन हजार पंचवीस सेम टाइम अकरा दहा ते अकराच्या दरम्यान तुम्हाला जायचं आहे. आलं लक्षात? ते पण नागपूरच्या कॉलेजला फिजिकली. आता काही टॉपिक्स आहेत, काही नोट्स आहेत, ते क्लिअर करतो. ठीक आहे. फर्स्ट If B M S, B H M S, B D S, if B M S, B H M S, B D S take admission, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी बी एम एस किंवा बी डी एस किंवा बी एच एम एस ला ऍडमिशन घेतलं आहे, अशा विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते कॉलेजमध्ये जमा आहेत, बरोबर? तर अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजकडून बोनाफाईड घ्यायचं आहे आणि तुमची ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करायची आहे अकोला कॉलेजसाठी. यानंतर तुम्हाला अकोलाचे कॉलेज तुम्हाला टाइम देईल, तुम्ही तिथले ऍडमिशन कॅन्सल करून इथे ऍडमिशन घेण्यासाठी. तुम्हाला जास्त टाइम नाही भेटणार, जास्तीत जास्त चो अठ्ठेचाळीस ते चोवीस घंटेच भेटतील तुम्हाला, या व्यतिरिक्त जास्त टाइम नाही भेटणार. त्या हिशोबाने तुम्ही कॉलेजशी बोलून ठेवा तुमच्या, आलं लक्षात? आणि बोनाफाईड कलेक्ट करून ठेवा आणि जेवढे डॉक्युमेंट्स कलेक्ट होतील ते डॉक्युमेंट्स घ्या. आणि डॉक्युमेंट्सची यादी तुम्हाला आजच्या डेटमध्ये मी व्हिडिओमध्ये शेअर करेल, ते डॉक्युमेंट्स सर्व तुम्ही तयार ठेवा आणि पासपोर्ट साईज फोटो पण, आलं लक्षात? डॉक्युमेंट्सची यादी पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या ग्रुपची लिंक मी खाली दिलेली आहे, तर तुम्ही जॉईन करा, पुढचे सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटत राहतील. ठीक आहे, त्यानंतर शेवटचं पहा गाईज, वेटरनरी अकोल्याच्या कॉलेजबद्दल हा आपला शेवटचा व्हिडिओ राहील. यामध्ये यानंतर तुम्हाला ज्या काय कट ऑफ पाहिजे असेल, काय जी काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. यानंतर मी वे अकोला वेटरनरी कॉलेजचे अपडेट तुम्हाला देऊ शकणार नाही, कारण की मला आता एम बी बी एसच्या व्हिडिओकडे लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे जर इम्पॉर्टंट असेल पहिल्या राऊंडचा कट ऑफ वगैरे तर मी तुम्हाला ते शेअर करेल. जर तुम्हाला काय विचारायचं असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला सर्व अपडेट भेटत राहतील. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून डिस्कस करू शकता. आलं लक्षात? ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.